श्री स्वामी समर्थ. तुम्हा सर्वांचं माझ्या चॅनलमध्ये मनापासून स्वागत आहे. तर बघा, आज आहे धनत्रयोदशी. धनत्रयोदशीला धनतेरस सुद्धा म्हटलं जातं. तर या धनतेरसला धन्वंतरी देवांचे पूजन करायचे असते. धन्वंतरी देवता हे आरोग्याचे देवता आहे. धन्वंतरी देवांचा आपल्याला फोटो मांडून पंचोपचार पूजा करायची आहे. धन्वंतरी मंत्राचे एक माळ आपल्याला जप करायचे आहे. धन्वंतरी देवतेला दीर्घायुष्य व उत्तम आरोग्यासाठी प्रार्थना करावी. धन्वंतरी देवता हे आरोग्याचे अधिष्ठात्री देवता असल्यामुळे त्यांच्या सेवेमुळे दीर्घायुष्य व आरोग्य लाभते. तर आपल्याला आज संध्याकाळी धन्वंतरी देवांची पूजा करायची आहे, लक्ष्मी माताची पूजा करायची आहे, गणपती बाप्पांची आपल्याला पूजा करायची आहे. तर अशा प्रकारे आपल्याला पूजा करायची आहे. त्यासोबत आपल्याला संध्याकाळी यमदीपदान सुद्धा करायचे आहे. त्यासोबत आपल्याला 13 दिवे सुद्धा लावायचे आहे. आता हे 13 दिवे आपल्याला कुठे लावायचे आहे? 13 दिवे लावल्यामुळे 13 पटीने लाभ आपल्याला, पुण्य आपल्याला मिळत असतं. धनत्रयोदशी हा दिवस खूप महत्त्वाचा आहे. हा दिवस कसा साजरा करायचा, पूजा कशी करायची, सेवा काय करायच्या याविषयी व्हिडिओ आपल्या चॅनलवरती आलेला आहे. तसेच आज संध्याकाळी 13 दिवे आपल्याला लावायचे आहे. ते कुठे लावायचे आहे याविषयीची संपूर्ण माहिती मी तुम्हाला आजच्या व्हिडिओमध्ये सांगणार आहे. व्हिडिओ पूर्ण बघा, जेणेकरून तुम्हाला संपूर्ण माहिती मिळेल. जर तुम्ही चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला मात्र विसरू नका आणि व्हिडिओला लाईक करायला मात्र विसरू नका. बघा, धनत्रयोदशीच्या दिवशी आर्थिक अडचणी दूर होऊन घरात भरभराटी राहो यासाठी आपल्याला धन्वंतरी देवांची पूजा करायची असते. या दिवशी आपण सर्व मनोभावे पूजा करत असतात आणि या पूजेसोबत आपण काही सोपे उपाय केले तर धन संबंधित काही अडचणी आहेत ते आपल्या दूर होतील. अगदी सोपे सोपे उपाय आहे. कर्ज झालं असेल, कोणाकडे पैसे अडकलेले असतील, नोकरीमध्ये प्रमोशन होत नाही, धंद्यामध्ये तोटा होतोय, नफा होत नाही, अशा धनासंबंधित कुठल्याही गोष्टी असतील, समस्या असतील, अडचणी असतील तर त्या दूर करण्यासाठी धनत्रयोदशीच्या दिवशी तुम्हाला 13 पटीने लाभ मिळवण्यासाठी तुम्हाला हा उपाय करायचा आहे. सर्वात महत्त्वाचे म्हणजेच हा उपाय आपल्याला संध्याकाळी करायचा आहे. आज संध्याकाळी 13 दिवे आपल्याला लावायचे आहे. तुम्ही 13 पणत्या सुद्धा लावू शकतात किंवा मग तुम्ही 13 कणकेचे दिवे सुद्धा बनवून ते सुद्धा लावू शकतात. कुठलेही घ्या, हरकत नाही. 13 दिवे तुम्हाला लावायचे आहे. त्यामध्ये तुम्हाला मोहरीचे किंवा तिळीचेच तेल वापरायचे आहे. त्याचबरोबर 2 वातींची एक वात करून त्यामध्ये लावायची आहे. तर अशा प्रकारे आपल्याला हे 13 दिवे जे आहे ते संध्याकाळी आपल्याला लावायचे आहे. आपली धन्वंतरी देवांची धनतेरसची पूजा झाल्यावर आपल्याला हे 13 दिवे जे आहे ते लावायचे आहे. 13 दिव्यांचं आपल्याला दीपदान करायचं आहे. तर अशा प्रकारे आपल्याला हे संध्याकाळी लावायचे आहे. आता हे 13 दिवे कोणत्या कोणत्या देवांचे आहे, कसले प्रतीक आहे, तर बघा या 13 दिव्यांमध्ये पहिला जो दिवा असतो तो गणपती बाप्पांचा असतो, दुसरा कुलदेवीचा, तिसरा लक्ष्मी माताचा, चौथा धन्वंतरी देवांचा, पाचवा कुबेर भगवानाचा, तसेच तुळशी माताचा, गोमाताचा, यमदेवांसाठी, त्यानंतर पाण्याजवळ जलदेवतांसाठी, गॅसजवळ अग्निदेवतांसाठी, त्यानंतर पित्रांसाठी, त्यानंतर चित्रगुप्तांसाठी आणि त्याचबरोबर मुख्य दरवाजाजवळ. तर अशा प्रकारे हे दिवे आपल्याला लावायचे आहेत. तर बघा आता कोणता दिवा कोणासाठी लावायचा आहे, या दिव्याचे महत्त्व काय आहे. तर बघा, धनत्रयोदशीच्या दिवशी म्हणजेच आज आपल्याला हे दिवे संध्याकाळी प्रज्वलित करायचे आहे. देवाजवळ तुम्ही 13 दिवे प्रज्वलित करा. त्यानंतर तुम्हाला ज्या ज्या जागेवर ते ठेवता येतील जागेवरती तुम्हाला हे दिवे ठेवायचे आहे. आता मी ज्या जागेवरती तुम्हाला हे दिवे सांगणार आहे त्या जागेवर तुम्हाला हे दिवे ठेवायचे आहे. ज्यांना शक्य असेल त्यांनीच ठेवा, नाहीतर तुम्ही राहिलेले दिवे जे आहेत ते देवाजवळ सुद्धा लावले तरी सुद्धा चालेल. पहिला जो दिवा असतो तो मृत्यूपासून बचाव करण्यासाठी, कुटुंबातील व्यक्तींना अनपेक्षित मृत्यूपासून वाचवण्यासाठी तुम्हाला घराच्या बाहेर जिथे डस्टबिन असेल किंवा घरामध्ये असेल तिथे तुम्हाला साईडला ठेवायचा आहे. त्या जागेवरती तुम्हाला हा दिवा पेटवायचा आहे. हा दिवा तिथे लावायचा आहे. तुम्हाला हा दिवा दक्षिणेकडे तोंड करून अशा प्रकारे हा पहिला दिवा तुम्हाला तिथे लावायचा आहे. त्यानंतर सौभाग्य प्राप्तीसाठी तुमच्या देवाराजवळ, देवांजवळ तिथे तुम्हाला हा दिवा लावायचा आहे. तर अशा प्रकारे तुम्हाला दुसरा दिवा देवांजवळ, देव्हाऱ्याजवळ लावायचा आहे. त्यानंतर सौभाग्य, समृद्धी, धनसंपदा भरभरून लक्ष्मी आईचा आशीर्वाद मिळवण्यासाठी तिसरा दिवा तुम्हाला लक्ष्मी देवीजवळ लावायचा आहे. आर्थिक लाभ आणि जीवनात यश मिळवण्यासाठी हा दिवा आपल्याला लावणं शुभ असतं. आपण जी कुठली पूजा मांडणी केली आहे तिथे लक्ष्मीचा फोटो किंवा कॉईन असेल, मूर्ती असेल तिथे तुम्हाला हा दिवा लावायचा आहे. त्याचबरोबर चौथा दिवा तुम्हाला तुळशीजवळ लावायचा आहे. घरामध्ये सुख, शांती आणि समृद्धी राहणार. त्यानंतर आनंद, प्रेम, आनंदाचे स्वागत त्याचे प्रतीक म्हणून पाचवा दिवा तुम्हाला घराच्या मुख्य दरवाजावर लावायचा आहे. तर तुम्हाला मुख्य दरवाजावर ते 2 दिवे सुद्धा तिथे लावले तरी सुद्धा चालेल. यामुळे घरातील नकारात्मकता दूर होते आणि सकारात्मक ऊर्जा प्रसारित होते. नंतर आर्थिक संकट, आरोग्य, आर्थिक संकटातून मुक्तीचे प्रतीक म्हणून आणि कीर्ती, नशीब घरामध्ये आणण्यासाठी पिंपळाच्या झाडाखाली तुम्हाला एक दिवा लावायचा आहे. आता ज्यांना शक्य असेल त्यांनीच लावा, नाहीतर तुम्ही देवाजवळ सुद्धा हा दिवा लावला तरी सुद्धा चालेल. यामुळे आर्थिक संकटांपासून आपलं संरक्षण होते. यानंतर एक दिवा तुम्हाला परत देवांजवळच लावायचा आहे.
त्यानंतर टॉयलेटच्या बाहेर तुम्हाला एक दिवा लावायचा आहे. असं केल्याने जीवनात सकारात्मक ऊर्जेचा प्रवाह वाढतो. त्यानंतर छतावर, घराच्या छतावर तुम्हाला 2 दिवे लावायचे आहे. जीवनातील अंधार दूर होऊन आपल्या जीवन प्रकाशाने भरून जावं यासाठी तुम्हाला 2 दिवे छतावर लावायचे आहे. आता हे दिवे तुम्ही गॅलरीमध्ये सुद्धा लावू शकता. त्यानंतर एक दिवा तुम्हाला खिडकी असेल तिथे तुम्हाला लावायचा आहे. तर अशा प्रकारे तुम्हाला या जागेंवरती जर लावणं शक्य असेल तर तिथे तुम्हाला हे दिवे लावायचे आहे, नाहीतर पूर्ण हे 13 दिवे जे आहेत ते तुम्ही देवांजवळच सुद्धा लावू शकतात. एका प्लेटमध्ये तुम्हाला पूर्ण 13 दिवे जे आहेत ते पेटवायचे आहे आणि देवांजवळच तुम्हाला तिथेच ठेवायचे आहे. तर अशा प्रकारे तुम्हाला हे दीपदान 13 दिव्यांचं दीपदान करायचं आहे. आता ज्यांना शक्य असेल त्यांनीच हे दिवे लावायचे आहे, नाहीतर घर लहान असल्यामुळे हे सर्व दिवे ठेवणं शक्य होत नसेल किंवा बाहेर लावणं शक्य होत नसेल तर हे पूर्ण दिवे तुम्हाला देवांजवळच लावायचे आहे, हरकत नाही. तर अशा प्रकारे तुम्हाला 13 दिवे जे आहेत ते लावायचे आहे. त्याचबरोबर धन्वंतरी देवांची, माता लक्ष्मी, गणपती बाप्पांची पूजा सुद्धा करायची आहे. संध्याकाळी यमदीपदान करायला सुद्धा विसरू नका. हा दान सुद्धा आवर्जून सर्वांनी करायचे आहे. हा दिवा वेगळा आपल्याला लावायचा आहे हे लक्षात ठेवायचं आहे. हे आपल्याला 13 दिव्यांमध्ये काउंट करायचा नाही आहे. हा दिवा आपल्याला कणकेचा बनवून आपल्याला लावायचा आहे. आणि 13 दिवे जर तुम्हाला शक्य असेल तर तुम्ही कणकेचे सुद्धा बनवू शकतात किंवा मग पणत्या सुद्धा घेऊ शकतात. तर अशा प्रकारे तुम्हाला 13 दिव्यांचं दीपदान करायचे आहे. आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. भेटूया अशाच नवीन व्हिडिओ सोबत. श्री स्वामी समर्थ.